तर नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर दुपारचे आता 12:30 वाजले आहेत आणि आम्ही चाललो आहे मंदिरात. तुम्हाला दाखवतो, असंच चालू आहे टाइमपास करायला. आणि जरा ट्रॉफी आहेत ते जरा पुसून काढायचे आहेत, त्यासाठी मी मंदिरात जातोय. आपले बाकीचे पोरं आहेत, मला दाखवतो. बघा आतून आहेत पुढं, समित आहे, अर्णव आहे, अभिराज आहे, अजून दोघं तिघं वरून येत आहेत. तर चला बघूया. तर गाईच, हे आहे आमचं मंदिर साईबाबांचं. हे आमचा अभिराज पाटकर,
हाय.
यो सुमित, यो अर्णव. हाय हाय. हे आमचं हे मंदिर साईबाबांचं. हे बघा, सुंदरसं मंदिर आहे. आता स्टेज आहे, दाखवतो. कुलूप लावलेलं आहे. पोरं गेले चावी आणायला, चावी आणतील. हे दाखवतो मस्तपैकी. हे बघा, हे असं आमचं साईबाबांचं मंदिर. ह्यातल्या ट्रॉफी आहेत त्या. असं म्हणजे आम्ही असं महिन्यातून एकदा दोनदा तरी पुसतो, तर असंच चांगलं वाटतं. सुमित, जरा वर बघावे असे नम्र विनंती तुला. यो आमचा अर्णव, तुम्हाला माहित आहे सर्वांचा लाडका अर्णव. तर गाईच आता ऋतिक आलाय चावी घेऊन. बघा कुलूप खोललंय ना. आणि हे बघा, बघू शकता तुम्ही श्री साईबाबांचं मंदिर.
ही बघ, सर्वात आवडती ट्रॉफी माझी.
ट्रॉफी आहेत. आमची मुंबईला टीम आहे Shri Sai 11 Patkarwadi, ते मुले ट्रॉफ्या मारते. आणि इकडे आम्ही मस्त की साफसफाई करतो.
लाईव्ह बघा.
लाईव्ह मॅच, नवलाई देवी चषक.
ए अभि, अभि तिथं ठेवत जा, मी असा इथनं
नाही, इथं ठेवा, इथंच ठेवा, नंतर पुसून पण तिकडे ठेवत जाऊया. तर काहीच बघू शकता आमच्या ट्रॉफ्या किती आहेत.
मी देत जाईल.
हे बघा, आमची टीम एवढे मुंबईला खूप मेहनत करते व आम्ही ती मेहनत जपायकडे काम करतो.
तेच मी तिथंच थांबव. ठेव ठेव. तर ठेवा आणून काय
थांबा, आता थोडं काम करतो, तुम्हाला दाखवतो ट्रॉफी किती देखून. तर तुम्ही काहीच बघू शकता आमच्या ट्रॉफी किती आहेत.
कशा ठेवत 23.
अजून आहे तिकडं 3-4 असतील कमीत कमी.
आता मॅच होत ना, आता मॅच होती ना, स्वप्नील प्रथम क्रमांक दिली.
बघा हा दोन, ह्या 4 जण होते बाकी. बघा ट्रॉफी किती आहेत.
मी बॉलर दिली.
अजून मुंबईला आहेत.
हे मोजू काय सांगू काय तुला?
थांब नको, आता आपण साफ करूया पटपट. आता ट्रॉफी पुसतो मी. हे बघा ट्रॉफी किती आहे. पोऱ्या ती आमची पाटे साहेबांचं मंदिर आहे असं. तर चला, ट्रॉफीचं काम सुरू आहे, पुसतो देखील.
त्याचा कलर जातो आहे.
आमच्या बऱ्यापैकी ट्रॉफ्या बसून झालेल्या आहेत. मिनिमम 4-5 बाकी असतील. तर अशा ट्रॉफ्या बसून झाल्यात सर्व. तर एकदम भारी वाटतंय ट्रॉफ्या बसल्यावर. बघा, तर अर्णव पुसतोय, ऋतिक पुसतोय, शुभम पुसतोय, इकडे दोघं लावतोय ट्रॉफ्या, इकडे मी एक पुसतोय. तर भेटूया सर्व ट्रॉफ्या पुसून झाल्यावर. तुम्ही बघू शकता सर्व ट्रॉफ्या पुसून झाल्यात.
कॉर्नर वाईट. ये इथं ठेव, इथं ठेव की.
हे बघा, अर्णव बसलाय बसून. झाल्या सर्व ट्रॉफ्या. अजून एक ट्रॉफी बाकी आहे. इथे ठेव ना, इथं वर ठेव. किती इथं जागा कर जरा इकडं.
आम्ही इकडे घेते बिया.
हा बघा, टोटल 22 ट्रॉफी आहेत.
फोटो काढू काय सरी बसून इथं?
काम काढू की फोटो. बघा, म्हणजे असं मी महिन्यातनं कमीत कमी एकदा तरी किंवा दोनदा तरी ट्रॉफ्या पुसतोच. बघा, चांगले वाटते. इथे झाडू मारून घे. ट्रॉफ्या पुसून झाल्या आहेत. बघा,
हे बघ, इथं काच आहे, काच फोडून याला लावलेली आहे.
तेवढं
खाप खाप.
बघा, एकदम भारी वाटतं. इकडे पोरं दमले आहेत. सर्वात हा जास्त दमला, ह्यानं काहीच काम नाही केलं ना. हे अभिराज.
हाय.
तर गाईज, सर्व झाले ट्रॉफ्या पुसून, तुम्ही बघू शकता. हे सर्व म्हणजे मुंबईला पोरं खेळतात. पोरं म्हणजे मुंबईला खेळतात. SHREE SAI XI PATKARWADI त्याने घेतली सर्व ही मेहनत आहे. तर आम्हाला गावच्या पोरांना भारी वाटतं, ते मुंबईला एवढी मेहनत करतात आणि ट्रॉफ्या आणून मंदिरात ठेवतात. तुला कसं वाटतं?
चांगलं वाटतं.
ओके.
असेच रविवारी ट्रॉफ्या मिळून जावं.
तर पोरांची चांगली मेहनत आहे आमच्या मुंबईला. आमच्या साहेबांचं मंदिर, ट्रॉफी द्या. तर गाईज, आता ट्रॉफी वगैरे पुसून झाल्या, आता मी जातो घरी. तर ब्लॉग इथे एंड करतो. आवडला तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बाय.